आपण स्वतंत्र प्लेनफील्ड ख्रिश्चन सायन्स चर्चकडून साप्ताहिक बायबलचा धडा ऐकत आहात. प्लेनफील्ड, अमेरिकेच्या न्यू जर्सी येथे आहे. अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला भेट द्या. www.plainfieldcs.com. हा धडा आहे रविवारी 13 एप्रिल 2025. विषय: पाप, रोग आणि मृत्यू हे खरे आहेत का? सोनेरी मजकूर. याको. विश्वासाने केलेली प्रार्थना आजारी मनुष्याला बरे करील व प्रभू त्याला उठवील. जर त्याने पापे केली असतील तर प्रभू त्याची क्षमा करील. उत्तरदायी वाचन. स्तोत्रसंहिता, प्रेषितांची कृत्ये. माझ्या आत्म्या परमेश्वराचा जयजयकार कर. माझ्या शरीराच्या प्रत्येक भागाला त्याच्या पवित्र नावाची स्तुती करू दे. माझ्या आत्म्या परमेश्वराचा जयजयकार कर आणि तो खरोखरच दयाळू आहे हे विसरू नकोस. देवा, आम्ही केलेल्या सर्व पापांबद्दल क्षमा कर. तो आमचे सर्व आजार बरे करतो. देव थडग्यापासून आमचे आयुष्य वाचवतो आणि तो आम्हाला प्रेम आणि सहानुभूती देतो. देवाने पौलाच्या हातून असामान्य चमत्कार घडविले. पौलाने वापरलेले रुमाल आणि कपडेही काही लोक नेत असत. लोक या गोष्टी आजारी लोकांवर ठेवीत असत. जेव्हा ते असे करीत तेव्हा आजारी लोक बरे होत आणि दुष्ट आत्मे त्यांना सोडून जात. धडा उपदेश. बायबलपासून. लूक. येशूने यरीहोत प्रवेश केला आणि यरीहोतून जात होता. तेथे जक्कय नावाचा मनुष्य होता. तो मुख्य जकातदार होता आणि खूप श्रीमंत होता. येशू कोण आहे हे पाहण्याचा तो प्रयत्न करीत होता. परंतु गर्दीमुळे त्याला काही दिसेना, कारण तो बुटका होता. तेव्हा तो सर्वांच्या पुढे पळत गेला आणि त्याला पाहण्यासाठी उंबराच्या झाडावर चढला, कारण तो त्याच रस्त्याने पुढे जाणार होता. येशू जेव्हा त्या ठिकाणी आला तेव्हा वर पाहून जक्कयाला म्हणाला, जक्कया, त्वरा कर आणि खाली ये, कारण आज मला तुझ्याच घरी राहायचे आहे. मग तो घाईघाईने खाली उतरला आणि आनंदाने त्याचे स्वागत केले. सर्व लोकांनी ते पाहिले, ते कुरकुर करू लागले.
व म्हणू लागले की, तो पापी माणसाचा पाहुणा होण्यास गेला आहे. परंतु जक्कय उभा राहिला व प्रभूला म्हणाला, गुरुजी, जे माझे आहे त्यातील अर्धे मी गरिबांना दिले असे समजा व मी कोणाला फसवून काही घेतले असेल तर ते चौपट परत करीन. येशू त्याला म्हणाला, आज या घराला तारण मिळाले आहे. कारण हा मनुष्यसुद्धा अब्राहामाचा पुत्र आहे. कारण मनुष्याचा पुत्र जे हरवलेले ते शोधावयास व तारावयास आला आहे. मार्क. येशू व त्याच्या शिष्यांनी सभास्थान सोडले आणि लागलीच ते योहान व याकोब यांच्याबरोबर शिमोन व अंद्रिया यांच्या घरी गेले. शिमोनाची सासू तापाने बिछान्यावर पडली होती. तेव्हा त्यांनी ताबडतोब येशूला तिच्याविषयी सांगितले. तो तिच्याकडे गेला आणि तिला हाताला धरून त्याने उठविले. आणि तिचा ताप निघून गेला व ती त्याची सेवा करू लागली. संध्याकाळ झाली आणि सूर्य अस्ताला गेल्यावर त्यांनी सर्व आजारी लोकांस आणि भूतांनी पछाडलेल्या लोकांस त्याच्याकडे आणले. तेव्हा सर्व शहर घरापाशी दारापुढे जमा झाले. त्याने निरनिराळ्या रोगांनी आजारी असलेल्यांना बरे केले व अनेक लोकांतून भूते काढली. पण त्याने भूतांना बोलू दिले नाही कारण ती त्याला ओळखत होती. अगदी पहाटेस अंधार असतानाच त्याने घर सोडले आणि तो एकांत स्थळी गेला. तेथे त्याने प्रार्थना केली. शिमोन व त्याच्यासोबत असलेले येशूचा शोध करीत होते, आणि जेव्हा त्यांना तो सापडला तेव्हा ते त्याला म्हणाले, सर्वजण तुमचा शोध करीत आहेत. तेव्हा येशू त्यांना म्हणाला, आपण जवळपासच्या ठिकाणी जाऊया, म्हणजे मला तेथे देखील उपदेश करणे शक्य होईल. कारण त्या कारणासाठीच मी बाहेर पडलो आहे. मग तो सर्व गालीलातून, त्यांच्या सभास्थातून उपदेश करीत आणि भूते काढीत फिरला. मत्तय. येशूने आपल्या 12 शिष्यांना आपल्याजवळ बोलाविले, आणि त्याने त्यांना भूते घालविण्याचा अधिकार दिला. तसेच प्रत्येक आजार व दुखणी बरे करण्याचा अधिकार दिला. या 12 जणांना पुढील सूचना देऊन पाठविण्यात आले. यहुदीतर लोकांमध्ये जाऊ नका व शोमरोनी लोकांच्या कोणत्याही नगरात प्रवेश करू नका. तर त्याऐवजी इस्राएलच्या हरवलेल्या मेंढरांकडे जा. तुम्ही जाल तेव्हा हा संदेश जाहीर करा, स्वर्गाचे राज्य जवळ आले आहे. रोग्यांना बरे करा, मृतांना उठावा, कुष्ठरोग्यांना शुद्ध करा, भूते काढा. तुम्हाला फुकट मिळाले आहे म्हणून फुकट द्या.
प्रेषितांची कृत्ये. मग आठवड्याच्या पहिल्या दिवशी म्हणजे रविवारी आम्ही सर्व भाकर मोडण्यासाठी एकत्र जमलो असताना, पौल त्यांच्याबरोबर बोलू लागला कारण दुसऱ्या दिवशी निघण्याचा त्याचा बेत होता. तो मध्यरात्रीपर्यंत बोलत राहिला. वरच्या मजल्यावरील ज्या खोलीत आम्ही जमा झालो होतो तेथे पुष्कळ दिवे होते. युतुख नावाचा एक तरुण खिडकीत बसला होता. पौल बोलत असताना त्याच्यावर झोपेचा इतका अंमल चढला की तो तिसऱ्या मजल्यावरून खाली पडला. जेव्हा त्याला उचलले, तेव्हा तो मेलेला आढळला. पौल खाली गेला व त्याच्यावर ओणवा पडला आणि त्याला आपल्या हातांनी कवेत धरून म्हणाला, चिंता करू नका. त्याच्यात अजून जीव आहे. रोमकरांस. यासाठी की तुम्ही पापाच्या वाईट वासना पाळाव्यात म्हणून पापाने तुमच्यावर राज्य करू नये. आणि अनीतीची साधने व्हावीत म्हणून तुम्ही आपल्या शरीराचे अवयव पापाच्या स्वाधीन करू नका. त्याऐवजी तुम्ही जे मरणातून उठविलेले लोक व जे आता जिवंत आहात ते आपणाला देवाच्या स्वाधीन करा. आपल्या शरीराचे अवयव नीतीची साधने व्हावीत म्हणून देवाच्या स्वाधीन करा. पाप तुम्हांवर राज्य करणार नाही. कारण तुम्ही नियमशास्त्राधीन नाही तर देवाच्या कृपेच्या अधीन आहात. तर मग आपण काय करावे? आपण नियमशास्त्राधीन नसून देवाच्या कृपेच्या अधीन आहोत म्हणून पाप करावे काय? खात्रीने नाही. तुम्हाला माहीत नाही काय की जेव्हा तुम्ही स्वतःला आज्ञापालनाकरता एखाद्याच्या स्वाधीन करता तर ज्याची आज्ञा तुम्ही पाळता त्याचे गुलाम आहात. तुम्ही पापात चालू शकता किंवा देवाची आज्ञा पाळू शकता. पापांमुळे आध्यात्मिक मरण येते, पण देवाची आज्ञा पाळल्याने तुम्हाला नीतिमत्व मिळते. पूर्वी तुम्ही पापाचे गुलाम होता. पाप तुम्हाला काबूत ठेवीत होते. पण देवाचे उपकार मानू या की, ज्या गोष्टी तुम्हाला शिकविल्या गेल्या त्या तुम्ही पूर्णपणे पाळल्या. तुम्हाला पापांपासून मुक्त केले गेले आणि नीतिमत्वाचे गुलाम करण्यात आले. तुमच्या शरीराच्या दुर्बलतेमुळे व लोकांना समजावे म्हणून मी उदाहरणाचा उपयोग करीत आहे. कारण जसे तुम्ही आपले अवयव अशुद्धतेच्या आणि परिणाम म्हणून गुलाम होण्यासाठी स्वैरतेच्या अधीन केले त्याच रीतीने आता आपल्या शरीराचे अवयव देवाच्या सेवेला नीतिमत्वाचे गुलाम व्हावे म्हणून अर्पण करा. कारण जेव्हा तुम्ही पापाचे गुलाम होता, तेव्हा नीतिमत्वासंबंधाने मोकळे होता. आणि त्यावेळेला तुम्हाला काय फळ मिळाले, त्या गोष्टीची तुम्हाला आता लाज वाटते, ज्याचा शेवट मरण आहे. परंतु आता तुम्हाला पापापासून मुक्त करून देवाचे गुलाम केले आहे.
देवाच्या सेवेसाठी तुमचे फळ तुम्हाला मिळाले आहे व त्याचा शेवटचा परिणाम म्हणजे अनंतकाळचे जीवन आहे. कारण पापाची मजुरी मरण आहे. परंतु देवाची ख्रिस्त येशूमध्ये दिलेली मोफत देणगी म्हणजे अनंतकाळचे जीवन आहे. मत्तय. म्हणून जसा तुमचा स्वर्गातील पिता परिपूर्ण आहे तसे तुम्हीही परिपूर्ण व्हा. Science textbook Science and Health with Key to the शास्त्रवचने कडील परस्परसंबंधित परिच्छेद वाचले. विज्ञान आणि आरोग्य. माणूस पाप, आजार आणि मृत्यूपासून दूर जाऊ शकत नाही. खरा माणूस पवित्रतेपासून दूर जाऊ शकत नाही. दैवी सत्य, जीवन आणि प्रेम यांनी येशूला पाप, आजार आणि मृत्यूवर अधिकार दिला. त्याचे ध्येय स्वर्गीय अस्तित्वाचे विज्ञान प्रकट करणे, देव काय आहे आणि तो मानवासाठी काय करतो हे सिद्ध करणे होते. पदार्थात जीवन आहे आणि पाप, आजार आणि मृत्यू ही देवाची निर्मिती आहे असे मानण्याची चूक कधी उघड होईल? पदार्थाला बुद्धिमत्ता नाही, जीवन नाही किंवा संवेदना नाही आणि विरुद्ध विश्वास हा सर्व दुःखांचा स्रोत आहे हे कधी समजेल? देवाने मनाद्वारे सर्व काही निर्माण केले आणि सर्व काही परिपूर्ण आणि शाश्वत बनवले. फक्त एकच मूळ कारण आहे. म्हणून इतर कोणत्याही कारणाचा परिणाम होऊ शकत नाही आणि या महान आणि एकमेव कारणापासून उद्भवत नसलेल्या कोणत्याही गोष्टीत वास्तव असू शकत नाही. पाप, आजार, रोग आणि मृत्यू हे अस्तित्वाच्या विज्ञानाशी संबंधित नाहीत. त्या चुका आहेत, ज्या सत्य, जीवन किंवा प्रेमाच्या अनुपस्थितीची पूर्वकल्पना देतात. जेव्हा येशूच्या शिकवणी पूर्णपणे समजल्या जातात तेव्हा तो चुकांपासून सर्व प्रकारचे आवरण काढून टाकतो. बोधकथा आणि युक्तिवादाद्वारे तो चांगल्यातून वाईट निर्माण होण्याची अशक्यता स्पष्ट करतो. आणि तो वैज्ञानिकदृष्ट्या हे महान सत्य देखील दाखवतो, ज्याला चुकीच्या पद्धतीने चमत्कार म्हटले जाते, त्याद्वारे सिद्ध करतो की पाप, आजार आणि मृत्यू हे विश्वास आहेत, भ्रामक चुका, ज्या तो नष्ट करू शकला आणि केलाही.
दैवी विज्ञानात, मनुष्य ही देवाची खरी प्रतिमा आहे. दैवी स्वभाव ख्रिस्त येशूमध्ये उत्तम प्रकारे व्यक्त झाला, ज्याने मर्त्यांवर देवाचे खरे प्रतिबिंब टाकले आणि त्यांचे जीवन त्यांच्या गरीब विचार मॉडेलपेक्षा उंच केले, असे विचार जे मनुष्याला पतित, आजारी, पापी आणि मरणारे असे सादर करतात. वैज्ञानिक अस्तित्व आणि दैवी उपचारांबद्दलच्या ख्रिस्तासारख्या समजुतीमध्ये एक परिपूर्ण तत्व आणि कल्पना, परिपूर्ण देव आणि परिपूर्ण मनुष्य, विचार आणि प्रदर्शनाचा आधार म्हणून समाविष्ट आहे. जर मनुष्य एकेकाळी परिपूर्ण होता परंतु आता त्याने त्याची परिपूर्णता गमावली आहे, तर मर्त्य लोकांनी कधीही मानवामध्ये देवाची प्रतिक्षिप्त प्रतिमा पाहिली नसेल. हरवलेली प्रतिमा ही प्रतिमा नाही. खरी समानता दैवी प्रतिबिंबात गमावता येत नाही. हे समजून घेत, येशू म्हणाला, "म्हणून तुम्ही परिपूर्ण व्हा, जसे तुमचा स्वर्गातील पिता परिपूर्ण आहे." पुन्हा एकदा, देवाने किंवा चांगल्याने माणसाला पाप करण्यास सक्षम बनवले नाही. ते चांगल्याच्या विरुद्ध आहे, म्हणजेच वाईट जे माणसाला चुकीचे काम करण्यास सक्षम बनवते असे दिसते. म्हणून, वाईट हा फक्त एक भ्रम आहे आणि त्याला कोणताही खरा आधार नाही. वाईट हा खोटा विश्वास आहे. देव त्याचा लेखक नाही. वाईटाचा काल्पनिक पालक खोटा आहे. बायबल घोषित करते, सर्व गोष्टी त्याने दैवी वचनाने निर्माण केल्या आहेत, आणि त्याच्याशिवाय जे काही निर्माण झाले आहे ते काहीही निर्माण झाले नाही. हे दैवी विज्ञानाचे शाश्वत सत्य आहे. जर पाप, आजार आणि मृत्यू शून्यता म्हणून समजले गेले तर ते नाहीसे होतील. सूर्यासमोर वाफ वितळते तसे वाईट चांगल्याच्या वास्तवासमोर नाहीसे होईल. एकाने दुसरे लपवले पाहिजे. मग, वास्तविकता म्हणून चांगले निवडणे किती महत्त्वाचे आहे. माणूस देवाचा, आत्म्याचा आणि इतर कशाचाही उपकार नाही. देवाचे अस्तित्व अनंतता, स्वातंत्र्य, सुसंवाद आणि अमर्याद आनंद आहे. जिथे प्रभूचा आत्मा आहे, तिथे स्वातंत्र्य आहे. प्राचीन काळातील पुरोहितांप्रमाणे, मनुष्य पवित्रस्थानात प्रवेश करण्यास मुक्त आहे, म्हणजेच देवाच्या क्षेत्रात. ख्रिश्चन सायन्स बरे करणाऱ्यासाठी, आजार हे एक स्वप्न आहे ज्यातून रुग्णाला जागे करणे आवश्यक आहे. डॉक्टरांना आजार खरा वाटू नये, कारण रुग्णाला बरे करण्याचा मार्ग म्हणजे त्याला आजार अवास्तव बनवणे हे सिद्ध होते. हे करण्यासाठी, डॉक्टरांना विज्ञानातील आजाराची अवास्तवता समजून घेणे आवश्यक आहे.
माणूस हा देवाचा अपत्य आहे, माणसाचा नाही हे स्पष्टपणे लक्षात ठेवा. माणूस आध्यात्मिक आहे, भौतिक नाही. आत्मा हा आत्मा आहे, पदार्थाच्या बाहेर, कधीही त्यात नाही, कधीही शरीराला जीवन आणि संवेदना देत नाही. आजार मानवी मनाने निर्माण होतो हे समजून घेणे रोगाचे स्वप्न भंग करते, पदार्थाने किंवा दैवी मनाने नाही. ख्रिश्चनदृष्ट्या वैज्ञानिक वास्तव हे इंद्रियगत अवास्तव आहे. पाप, रोग, भौतिक इंद्रियांना जे काही खरे वाटते ते दैवी विज्ञानात अवास्तव आहे. भौतिक इंद्रिये आणि विज्ञान नेहमीच एकमेकांचे विरोधी राहिले आहेत आणि ते असेच चालू राहतील, जोपर्यंत भौतिक इंद्रियांची साक्ष पूर्णपणे ख्रिश्चन विज्ञानाला मिळत नाही. सत्याचे मजबूत पुरावे असलेले, जे चुकीच्या पुराव्याच्या विरोधात आहे, ते नंतरचे वास्तव किंवा सत्य कसे मानू शकते, आजारपण किंवा पापाच्या स्वरूपात? सर्वांनी हे मान्य केले पाहिजे की ख्रिस्त मार्ग, सत्य आणि जीवन आहे आणि ते सर्वशक्तिमान सत्य निश्चितच चुकीचा नाश करते. युगाने भूतांच्या समजुतींना पूर्णपणे मागे टाकलेले नाही. ते अजूनही त्यांना कमी-अधिक प्रमाणात धरून ठेवते. काळ अद्याप अनंतकाळ, अमरत्व, पूर्ण वास्तवापर्यंत पोहोचलेला नाही. सर्व वास्तविकता शाश्वत आहे. परिपूर्णता वास्तवाच्या पायाभूत आहे. परिपूर्णतेशिवाय, काहीही पूर्णपणे वास्तविक नाही. परिपूर्णता प्रकट होईपर्यंत आणि वास्तवापर्यंत पोहोचेपर्यंत सर्व गोष्टी अदृश्य होत राहतील. आपण सर्व बिंदूंवर वर्णक्रमी सोडून दिले पाहिजे. आपण अंधश्रद्धेचे अस्तित्व कायमचे मान्य करू नये, परंतु आपण त्यावरील सर्व विश्वास सोडून दिला पाहिजे आणि शहाणे झाले पाहिजे. जेव्हा आपल्याला कळेल की चूक खरी नाही, तेव्हा आपण प्रगतीसाठी तयार असू, मागे असलेल्या गोष्टी विसरून. येशूने विज्ञानात परिपूर्ण मनुष्य पाहिला, जो त्याला तिथे दिसला जिथे पाप करणारा मर्त्य मनुष्य मर्त्य लोकांना दिसतो. या परिपूर्ण मनुष्यात तारणहाराने देवाचे स्वतःचे रूप पाहिले आणि मनुष्याच्या या योग्य दृष्टिकोनाने आजारी लोकांना बरे केले. आपण विचारांमध्ये परिपूर्ण मॉडेल्स तयार केले पाहिजेत आणि त्यांच्याकडे सतत पाहिले पाहिजे, अन्यथा आपण त्यांना भव्य आणि उदात्त जीवनात कधीही कोरणार नाही. निःस्वार्थता, चांगुलपणा, दया, न्याय, आरोग्य, पवित्रता, प्रेम, स्वर्गाचे राज्य आपल्यामध्ये राज्य करू द्या आणि पाप, रोग आणि मृत्यू कमी होतील जोपर्यंत ते शेवटी नाहीसे होत नाहीत.
मी आता चर्च मॅन्युअलमध्ये दिलेल्या मेरी बेकर एडी कडून तीन दैनंदिन कर्तव्ये वाचू. रोजची प्रार्थना. दररोज प्रार्थना करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेलः तुझे राज्य ये. माझ्यामध्ये दैवी सत्य, जीवन आणि प्रीती यांचे राज्य स्थापित व्हावे आणि माझ्यापासून सर्व पापांवर राज्य करू द्या. आणि तुझे शब्द सर्व मानवजातीचे स्नेह समृद्ध करू आणि त्यांच्यावर राज्य करू दे. हेतू व कृतींचा नियम. The mother चर्चच्या सदस्यांच्या हेतू किंवा कृतीबद्दल वैरभाव किंवा केवळ वैयक्तिक आसक्तीच उत्तेजन देऊ नये. विज्ञानात दैवी प्रेम एकट्याने माणसावर राज्य करते. आणि एक ख्रिश्चन वैज्ञानिक प्रेमात गोड सुविधांना प्रतिबिंबित करते, पापाची निंदा करते, खरा बंधुता, दानशूरपणा आणि क्षमा यामध्ये. या चर्चमधील सदस्यांनी दररोज सर्व प्रकारच्या वाईटापासून वाचलेले भविष्य सांगण्यापासून, न्यायनिवाड्यापासून, निंदा करण्यापासून, समुपदेशनातून, प्रभाव पाडण्यापासून किंवा चुकीच्या मार्गाने प्रभावित होण्यापासून वाचण्यासाठी प्रार्थना करावी. कर्तव्याची सतर्कता. आक्रमक मानसिक सूचनेविरुद्ध दररोज स्वतःचा बचाव करणे, आणि देव, त्याचा नेता आणि मानवजातीबद्दल त्याच्या जबाबदा पूर्णविराम हलत या विसरणे किंवा दुर्लक्ष करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेल. त्याने केलेल्या कृत्यांबरोबरच त्याचा न्याय होईल.